नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर हे आमच्यासोबत आहेत नागेश, गणेश, रोहन. तर आज आपण कार्ले लेणी, पुण्यामधील कार्ले लेणी, त्याच पद्धतीने आई एकवीरा देवीचं दर्शन घेण्यासाठी आपण जात आहोत. तर सर्वसाधारण पुण्यापासून अतिशय जवळ आणि माथेरान इथून सहा किमी इतक्या अंतरावर आपल्याला पाहायला मिळतं. तर चला, आज आपल्यासोबत गावडे पाटील, त्याच पद्धतीने पिंटू भैया, आकाश असेल, ओंकार असेल, भुवनेश असेल, अमित असेल, प्रणव असेल, नागेश असेल आणि अमितचे सर्व सहकारी मित्र संतोष असेल, यांच्यासोबत असा सुंदरसा हा चार दिवसाचा ट्रॅक हा अतिशय जबरदस्त असा सर्वांच्या सहकार्याने पूर्ण झाला. तर आपल्याला कार्ले लेणी हे सोळा बौद्ध लेण्यांचा गट आपल्याला पाहायला मिळतो. यामध्ये अशी वेगवेगळी चैत्यगृह असतील, विहार असतील, हे आपल्याला पाहायला मिळतात. तर असं म्हणलं जातं, इसवी सन पहिल्या शतकापासून ते पाचव्या शतकाच्या दरम्यान ह्या काळामध्ये ही लेणी कोरली गेलेली असावीत. हे पहा, अमित आहे, संतोष आहे. त्याच पद्धतीने हे ज्या या ज्या लेण्या आहेत, सव्वीस मे इसवी सन एकोणीसशे नऊ रोजी Maharashtra तील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आलेले आहेत. तर ज्या लेण्या आपल्याला पाहायला मिळतात, प्रामुख्याने ह्या लेण्यांचा वापर म्हणजे भरपूर असं आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची आपल्याला माहिती मिळते. तर त्या काळामध्ये हे प्राचीन बंदरे या ठिकाणाहून त्या ठिकाणां जाण्यासाठी याचा या म्हणजे याचा वापर केला जात असे, असे म्हणलं जातं. आणि कदाचित सर्वात जास्त मोठ्या संख्येने चैत्य सभागृह या कार्ले लेणीमध्ये आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. तर इसवी सन पहिल्या शतकामधील असणाऱ्या सुंदर अशा या लेणी, तर हे पहा, अतिशय जबरदस्त असं आपल्याला रचना पाहायला मिळते. संपूर्ण जो डोंगर आहे त्या डोंगरामध्ये खोदकाम करून ह्या लेणी गुफा आपल्याला पाहायला मिळतात. तर कार्ले लेणी या लेणीला लागूनच आपल्याला सुप्रसिद्ध असं आई एकवीर देवीचं मंदिरसुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. हे पहा. आणि पावसाळ्यात तर मित्रांनो अप्रतिम असं वातावरण आहे, धबधबा कोसळत असतो. त्याच पद्धतीने आई एकवीर आई देवीचं दर्शन घेण्यासाठी बाजूला एक जुनं असं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. हे पहा, मंदिराचं जुना असा अवशेष, आई एकवीर आई देवी देवस्थान. आणि हे पहा, त्याला लागून असणाऱ्या या लेणी, तर लेणीचंही पहा जबरदस्त असा स्तंभ आपण पाहत आहोत. प्रत्येक स्तंभावर असे काही ना काही आपल्याला शिल्पे आपल्याला कोरलेले पाहायला मिळतात. काही ठिकाणी शिलालेख सुद्धा आपल्याला आहेत. हे पहा, अंतर्गत भागातील सुंदर आणि अप्रतिम असं रचना आपण पाहत आहोत. तर किती अद्भुत आणि प्रशंसनीय आहे आपण सांगू शकत नाही, परंतु इतकं जबरदस्त बांधकाम आपण अंतर्गत भागातील आपण पाहत आहोत. तर किती तर हजार वर्षापासून असणारे हे इतिहासाचे साक्षीदार आजही ऊन, वारा, पाऊस आणि या नैसर्गिक आपत्तीपासून अप्रतिमरित्या अशा रीतीने डौलाने उभा आहेत. तर हे पहा किती अप्रतिम, म्हणजे फक्त आपण या गोष्टी पाहतच राहाव्यात इतक्या अप्रतिम पद्धतीने कल्पकतेने आपल्याला पाहायला मिळतात. वेगवेगळे खांब आपण पाहत आहोत, त्या खांबावरची रचना पहा, इतकं अप्रतिम. आणि हे पहा वरील असणारी सुंदर आणि अप्रतिम अशी रचना, त्याचे बारकावे त्याचे शब्दामध्ये बोलू शकत नाही मित्रांनो. तर नक्कीच कार्ले लेणीला आपण नक्कीच भेट द्या. अशी वेगवेगळी शिल्प आपल्याला पाहायला मिळतात. कार्ले लेणी असतील, भाजे लेणी असतील, या परिसरामध्ये आपल्याला भरपूर अशा लेणी पाहायला मिळतात. तर बेसॉल खडकापासून तयार झालेल्या या लेणी तर प्राचीन काळी वलुरक नावाने सुद्धा ओळखले जात होते असे आपल्याला माहिती मिळाली. तर कार्ले गुफा या बोरघाटामध्ये स्थित आहेत आणि बोरघाट हे पहा एक शिलालेख आपण पाहत आहोत. तर बोरघाट हा सातवाहनकालीन प्राचीन बंदरे कल्याण आणि सोपारा या ठिकाणाहून तेर या प्राचीन ठिकाणात जाण्याच्या मार्गावर आपल्याला पाहायला मिळतात. हे पहा हत्तीचं शिल्पसुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. बौद्धांची सुंदर अशी रचना, त्याच्यावरचं कोरीवकाम, एक सुंदर असा संदेश आपल्याला पाहायला मिळतो. हे पहा अप्रतिम असं रचना आहे, इतकं जबरदस्त कोरीवकाम आहे आणि किती तर हजार वर्षापासून असणार हा ठेवा आपण पाहत आहोत. सुंदर अशी रचना, हे पहा अप्रतिम असं दगडामध्ये कोरण्यात आलेलं कोरीवकाम शिल्पे आपण पाहत आहोत. त्याच्या पाठिंबाचा उद्देश, इतिहास हे पहा मित्रांनो, जबरदस्त असे शिल्पे आपण पाहत आहोत.
तर मित्रांनो, नक्कीच कार्ले या लेणीला भेट द्या. हे पहा, अप्रतिम असं कोरीवकाम आपण पाहत आहोत. तर पुण्याजवळ असणारं सुंदर आणि अप्रतिम असं प्रेक्षणीय पॉईंट कार्ले लेणी. या कार्ले लेणीला नक्कीच भेट द्या आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ आणि माहिती पाहण्यासाठी आपल्या किल्ले दर्शन या चॅनलला नक्कीच भेट द्या. प्रत्येक वेळी आम्ही तुम्हाला नवीन नवीन माहिती आम्ही नक्कीच देऊ. तर व्हिडिओ कसा वाटला याबद्दल नक्कीच आम्हाला कळवा. पुन्हा आपण भेटणार आहोत नवीन माहितीसह नवीन विषयासहित आपल्या किल्ले दर्शन या चॅनलवर. इतकं मन प्रसन्न झालं की या जागेवरून हलू नये. हे पहा, आमचे सर्व मित्र या ठिकाणी आई एकविराई देवीचं दर्शन घेण्यासाठी बाहेर थांबले होते आणि खूप गर्दी असल्यामुळे आम्हाला बाहेरून दर्शन घ्यावं लागलं. सुंदर असं अप्रतिम असं माझ्यासोबत आहेत रोहन, प्रणव, आकाश, भुवनेश, समोर आहेत अमित. हा पहा आकाश, आई एकविराई, आकाश, भुवनेश. सर्वांच्या सहकार्यामुळे सुंदर अशी ट्रिप आपली झाली आणि सुंदर असं दर्शन घेता आलं. तर श्री एकविराई देवीच्या पायथ्याशी हे एक मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. विहीरगाव हे जे नाव देण्यात आलं आहे. तर चला, जात असताना आपण वरच्या बाजूला दर्शन घेता आलं नाही, परंतु खाली जे आईचं दर्शन आपण घेत आहोत खाली असणाऱ्या देवीचं. तर चला नतमस्तक होऊ आपण.